हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? I hope मस्तच असाल. स्वागत आहे तुमचं आपल्या या छोट्याशा व्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा. तर सगळ्यांनाच माहिती आहे आता सगळीकडे सुरू आहे पावसाळा आणि मस्त असा पाऊस सुरू आहे सगळीकडे. तर पाऊस म्हटला म्हणजे सगळ्यात पहिले आठवण येते आपल्याला चहाची. तर त्यातल्या त्यात आणि अजून अमृततुल्यच्या चवीचा जर चहा मिळाला तर खूप छान, आणि कोणाला नाही आवडणार ना असा चहा प्यायला. पण मग दरवेळी आपल्याला थोडी बाहेर चहा प्यायला जमणार असतं ना, तर मग आपण हा चहा घरी पण बनवू शकतो. तर मी आज चहाची रेसिपी सांगणार आहे तुम्हाला. तर पावसाळ्यामध्ये आपण पावसाळा किंवा हिवाळ्यामध्ये आपण आपल्या चहामध्ये थोडेफार बदल करत असतो. तर जे काही इन्ग्रेडियंट्स घेतले मी चहासाठी ते मी पुढे व्हिडिओमध्ये सांगितले, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा शेवटपर्यंत. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण चहाचा मसाला बनवून घेऊया. त्यासाठी मी घेतलंय थोडा मोठा आल्याचा तुकडा, दोन वेलची, दो थोडासा दालचिनीचा तुकडा, दोन लवंग आणि दोन मिरे. तर हे सगळं असं खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचं आहे. थोडंसं असं जाडसरच कुटून घ्यायचं आहे, अगदी बारीक नाही केलं तरी चालेल. आणि तुमच्याकडे जर अद्रक नसेल किंवा अद्रक वापरायचं नसेल तर तुम्ही थोडंसं सुंठाचा तुकडा पण वापरू शकता. आता चहा बनवायसाठी मी इथे दोन कप चहा बनवणार आहे. तर दोन कप चहा बनवण्यासाठी मी इथे दोन कप पाणी घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये एक कप दूध घातलं आहे. तर पाणी आणि दूध आधी आपल्याला थोडंसं उकळून घ्यायचं आहे तीन ते चार मिनटासाठी आणि त्याच्यामध्ये आपल्याला घालायची आहे साखर. तर मी इथे तीन चमचे साखर घातली आहे दोन कप चहासाठी. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे, म्हणजे तुम्हाला जर गोड आवडत असेल तर थोडंसं कमी जास्त साखरेचं प्रमाण करू शकता. तर दूध, पाणी आणि साखर हे थोडंसं मी तीन ते चार मिनटासाठी उकळून घेतलं आहे. चहा पावडर आपल्याला लवकर घालायची नाही आहे चहामध्ये, कारण चहामध्ये जर लवकर चहा पावडर टाकली तर मग चहाचा कडसरपणा लागतो, त्याच्यामध्ये कडसरपणाचा अर्क उतरतो, म्हणून आपल्याला नंतर घालायची आहे. मी सांगितलं व्हिडिओमध्ये.
तीन ते चार मिनटं दूध आणि पाणी उकळल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यात घालायचे मसाले जे आपण बारीक करून घेतले आहे ते. तर त्याच्यानंतर आपल्याला परत दूध आणि हे उकळून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या मसाल्यांचा अर्क त्याच्यात छान असा उतरेल आणि आपल्या चहाला छान अशी चव येईल. तर मसाला एकदाच आपण आपण बनवून ठेवू शकतो, पण मग त्याचे प्रमाण केव्हा चहा करताना कमी जास्त होते किंवा एवढा सगळा मसाला बनवताना आपल्याला बनवायचा कंटाळासुद्धा येतो. तर त्याच्यापेक्षा हा ऑप्शन छान आहे की आपण तेव्हाच्या तेव्हा मसाला बनवून घ्यायचा आणि मग चहासाठी तो वापरायचा. तर म्हणून अशी चहा एकदा बनवून बघा तुम्ही. त्यानंतर थोडी उकळी आल्याच्या नंतर दोन मिनटं उकळल्यानंतर आपल्याला त्याच्यात घालायची चहा पावडर. तर मी इथे दोन कप चहासाठी अडीच ते अडीच चमचे पावडर टाकलेली आहे. तर तुम्ही प्रत्येक पावडरवर पण डिपेंड असतो आपला चहा, तर तुम्ही जी पावडर वापरत असाल ती तेवढ्या प्रमाणामध्ये चहामध्ये घाला. आणि त्यानंतर आपल्याला असं मस्त चमच्याने चहा उकळून घ्यायचा आहे, हलवून उकळून घ्यायचा आहे. तुम्ही पाहिलं असेल बाहेर आपण कुठे चहा पितो तेव्हा ते असं चमच्यानेच हलवून चहा बनवतात, तर त्यामुळे तिथली चहा खूप छान लागते. तर असं चमच्याने ढवळून आपल्याला चहा मस्त असा उकळून घ्यायचा आहे खूप वेळासाठी, म्हणजे खूप वेळ म्हणजे अजून तीन ते चार मिनिटासाठी उकळून घ्यायचा आहे. म्हणजे चहा पावडरचा पण अर्क उतरतो आणि चहा पावडर लवकर टाकायची नाही आहे, नाहीतर मग चहाचं कडसरपणा लागतो. तर आपला चहा आता रेडी आहे आणि थिकनेस तुम्ही बघू शकता किती छान आले, घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही आहे एकदम, आणि रंग पण खूप सुंदर आला आहे. तर असा चहा एकदा तुम्ही नक्की बनवून बघा आणि आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. Bye bye.